आणि ट्रॅक्टर, वाहन ही यंत्र यंत्रसामुग्री जी आहे, ही यंत्रसामुग्री ही दंडेलशाही आहे आणि बैलावरची शेती म्हणजे सात्विक प्रेम आहे.
महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि शेतीप्रधान परंपरेचा एक महत्त्वाचा सण म्हणजेच बैलपोळा. हा सण शेतकरी बांधवांच्या मेहनतीला आणि बैलांच्या अथक परिश्रमाला समर्पित असून कष्टाशिवाय मातीला, बैलाशिवाय शेतीला ही उक्ती खऱ्या अर्थाने बैलपोळ्याचे महत्त्व अधोरेखित करते. पाहुयात धाराशिवच्या उमरगा तालुक्यात हा बैलपोळा सण कसा साजरा केला जातो, काय आहे या सणाचे महत्त्व. मंडळी, बैल जे शेतीचे खरे आधारस्तंभ आहेत, त्यांच्या विना शेतीची कल्पनाच अशक्य आहे असे म्हणायला काहीच हरकत नाही. या सणादिवशी शेतकरी आपल्या बैलांना सजवतात, त्यांची पूजा करतात आणि त्यांच्या योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. गावागावांतून रंगीबेरंगी मिरवणुका, पारंपरिक नृत्य आणि उत्साहपूर्ण वातावरणात हा सण साजरा केला जातो. उमरगा तालुक्यातील नायचाकूर या गावात संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष अण्णासाहेब पवार यांच्या परिवारात हा सण कसा साजरा केला जातो, गावात काय परंपरा आहे हे पाहण्यासाठी एनटीव्ही न्यूज मराठी या सोहळ्यात सामील झाली. हा बैलपोळा सण केवळ सण नसून शेतकऱ्यांच्या मेहनतीचा, निसर्गाशी असलेल्या नात्याचा आणि ग्रामीण संस्कृतीचा उत्सव आहे असे यावेळी अनुभवास आले. या भागातील सर्व शेतकरी सकाळपासूनच आपल्या बैलांना स्वच्छ अंघोळ घालून, तेल चोळून आणि खांदे मळणी करून सजवू लागले होते. शिंगांना आकर्षक रंग लावून त्यांना फुलांच्या माळा, झुलपे आणि शोभेच्या वस्तूंनी सजविण्यात आले. अंगणात मुलांचे आनंदाने उड्या मारणे, महिलांचे सजावटीत सहभाग घेणे आणि तरुणांचा उत्साह पाहून पोळ्याचा जल्लोष अधिकच वाढत होता. बैलांची सजावट पूर्ण झाल्यावर आपापल्या बैलांना गावच्या मध्यभागी असलेल्या हनुमान मंदिराला पारंपरिक वाद्याच्या सानिध्यात फेऱ्या मारत होते. गावातून फेरी मारल्यानंतर घरी परतल्यावर बैलाचे पूजन करून त्यांना ओटी दिली जायची. बैलांना नैवेद्य अर्पण करून गोडधोड पदार्थ तसेच खास जेवण देण्याची प्रथा यावेळी पाळली जात होती. लहान थोर सर्वजण मोठ्या आनंदात बैलांची पूजा करून चरणस्पर्श करत कृतज्ञता व्यक्त करत होते. या पूजन सोहळ्यात पवार परिवाराने वंचित बहुजन आघाडीच्या मयुरीताई पैलवान यांना विशेष आमंत्रित केले होते. सासरी असलेल्या लेकी बैलपोळा उत्सवासाठी आपल्या माहेरी परतल्या होत्या. त्यामुळे संपूर्ण परिवारात प्रसन्न वातावरण निर्माण झालेले चित्र अनुभवास येत होते.
जमिनीची जी सेवा करतात त्याचं नाव बैल आहे.
आणि साल बारा महिने कष्ट करून आज बैलाचा सण आणि त्याला सुट्टीचा दिवस म्हणतात. शेतात असल्यावर पांडवाची पूजा आणि घरी आणून बैलाची पूजा, त्याला सजावट केली जाते. अर्थात एका पद्धतीचं आता ही बैलाची पूजा म्हणजे जसं आपण वर्धा वाढदिवस साजरा करतो किंवा एखाद्या बिल्डिंगचा एखाद्या ह्याचा वर्धापन दिन साजरा करतो, तसं वर्षातून एक दिवस हा जो असणारा बैलाचा पवित्र मानलेला सण त्याला सुट्टी देऊन आणि त्यांच्यावर <clears throat> त्यांची जास्ती साज सजावट करून ज्याच्यापासून आपणाला ते अन्न धान्य आणि जी मेहनत करून जी जी उत्पन्न होत आहे त्या कष्टाची परतफेड किंवा उपकाराची उतराई किंवा कृतज्ञता म्हणजे आज त्या बैलाचा सण आहे. शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये शेतकरी शेतकऱ्याची खरी लक्ष्मी असलेलं बैल आहे. आणि बैल राहिल्यामुळं जे ट्रॅक्टरनं किंवा मशीन अनेक यंत्रावर केलेली शेती ही दबली जाते, भुसभुशीतपणा राहत नाही. आणि बैलावर केलेली मेहनत ही शेतीला गोडवा येतो. आणि
ट्रॅक्टरनं म्हणा किंवा आधुनिक यंत्रसामग्रीनं शेती करणे आणि पूर्वी बैल, उलट माझ्या मते यंत्रसामुग्री जी आहे आधुनिक, त्याच्यामुळे वेळेची बचत होते, मनुष्यबळाचा बचत होतो, अप्रत्यक्षरित्या कुठेतरी पैशाची बचत होते.
पैशाची बचत नाही, दुप्पट खर्च वाढतोय.
कशा?
यंत्रसामुग्री पण फुकट चालत नाही, त्याला डिझेल आहे, खर्च आहे, ड्रायव्हर आहे. आणि जमिनीची जी मशागत म्हणावं म्हणते ती कडकोपऱ्यापासून चारी बाजूने व्यवस्थित होत नाही आणि शेती दबली जाते. शेती बैल ज्या ठिकाणी शेतीमध्ये फिरतोय, मग त्यात नांगरण असेल, पेरणी असेल, कुळवणी असेल, त्यावेळेस बैलाची जे पाय त्याच्या जमिनीवर होतात, जमीन तिचा दबाव येत नाही आणि बैल तिथं तिथला चारा खातोय, तिथंच मशागत करतोय. जमीन ही आई, बैल कष्टणार कष्ट करणार ही लेकरू, आई लेकराचं नातं तयार होतं आणि त्याच्यामध्ये सात्विकपणा असतो. आणि ट्रॅक्टर वाहन ही यंत्र यंत्रसामुग्री जी आहे ही यंत्रसामुग्री ही दंडेलशाही आहे आणि बैलावरची शेती म्हणजे सात्विक प्रेम आहे.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.